सभासदांच्या मालकीचा दीडशे कोटींचा तासगाव कारखाना चौतीस कोटींना स्वतःच्या खिशात घालणाऱ्या लँड माफिया संजय पाटलांना घरात बसवा, असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केलं आहे. स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचार दौऱ्यात हतनूर येथे झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी विशालदादा पाटील, आमदार सुमनताई पाटील, माजी सरपंच उत्तमराव पाटील, काशीनाथ पाटील, आनंदराव पाटील, मच्छिंद्र पाटील, पंडित शिंदे, रंगराव पाटील, भारत साळुंखे, रमेश लोखंडे, दिलीप पाटील, तानाजी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महेश खराडे म्हणाले, खासदार संजय पाटील यांनी गेल्या पाच वर्षात केवळ जमिनी लाटण्याचा उद्योग केला आहे. दाब दाखवून जमिनी बळकावणारे ते लँड माफिया आहेत. कोणतेही विकास काम त्यांनी केलेलं नाही. दिनकर आबांनी मोठ्या कष्टानं तासगाव कारखाना उभा केला. सभासदांच्या मालकीचा हा दीडशे कोटींचा कारखाना त्यांनी चौतीस कोटीला विकत घेतला आहे. सहा कोटी रुपये राज्य बँकेत भरले आहेत. निवडणूक होताच हा व्यवहार पूर्ण केला जाणार आहे, परंतु कोणत्याही परिस्थितीत हा व्यवहार पूर्ण होऊ देणार नाही, असा इशारा खराडे यांनी दिला आहे. प्रचारसभा सुरू असताना तुम्ही संजय पाटलांच्या कानात जाऊन बोलला की एकाची जमीन विकायची आहे तर ते सभा थांबवून अगोदर खरेदीला जातील. सांगली, तासगाव आणि अनेक ठिकाणी त्यांनी गोरगरिबांच्या जमिनी घेतल्या आहेत. अशा लँड माफियाला आता निवडणुकीत जागा दाखवून द्या. खासदार राजू शेट्टी यांच्याबरोबर चांगला लढाऊ खासदार म्हणून विशालदादा पाटील यांना निवडून द्या, असं आवाहन महेश खराडे यांनी केलं आहे.